दोघं नवरा बायको लय कंजूस, गडगंजे श्रीमंत, पण इतके कंजूस होते, लय कंजूस. आंब्याचा सीझन होता. बायको म्हणते आंबे घेऊन या ना, तुम्हाला किती बाऱ्या सांगितलं हो. लय रोजच टपटप लागली, आंबे घेऊन या, आंबे घेऊन या. वैतागून गेलं, आंबे आले होते बाजारात. तो म्हणला कस डझन दिलेत? म्हणले शंभर रुपये डझन, म्हणजे जुन्या काळातला भाव. आणि तो म्हणला द्या तीन. म्हणला तीन, मग डझनचा भाव केला आणि तीन आंबे घेऊन आला. आला बायको म्हणते आणले तर आणले ना, आडमुठ्यावर आणले, दोघांना तीन आंबे कसे खायचे? तो मला काय अवघड आहे का, मी दोन खाईन तू एक खा. ती बायको म्हणली नाही मी दोन खाईन तुम्ही एक खा. म्हणला नाही मी दोन खाईन. जे दोघाची तरकट लागली, दोघं दोन कोपऱ्यात रुसून बसले. रुसून बसले म्हणजे हालाना डोलाना. तिथे एक माझ्यासारखा चाबरा शेजारी होता, तो म्हणला सकाळी बोलत होते ना, अचानकच दोघं गेले का काय? मग त्यानं काही विचार न करता माणसं गोळा केले, सरमाड आणलं, पेंडी आणली, दांड्या आणल्या, म्हणजे न्यायची तयारी त्यांना म्हणून जाळायला. तो बायकोला म्हणला बघ गावकरी आपल्याला न्यायले. ती म्हणली काय असो मी दोन खाईन. तो म्हणला मग मी बी दोन खाईन, जाऊ दे म्हणला. अहो तटक्यावर बांधले तरी ती कबूल व्हायला कोणी तयार नाही. आता लोकांना वाटलं हे मेलेत, मग पक्के बांधले, निघाले चौघ जण मागं काय रडणारे माणसं. मग जाताना ते एकामेकाला म्हणत नाही, नाही मी दोन खाईन. तो म्हणला नाही मी दोन खाईन. रडणारे तर फरार. म्हणले हे मेले मेले भूत झाले का काय? आणि हे दोन खाईन आणि दो हे दोन खाईन. खांदेकरी म्हणले आपला तर नंबर नाही चौका जणाचा. अहो त्यानं काही न करता गडबडीनं मसन वाटेत टेकलं तसंच माघारी आले, जाळणं नाही ना तोडणं नाही. दोन तीन दिवस झालं ते तसे ठेवले. मग असं काय झालं, पाटलाला कोडं पडतं. मग पाटलाला पोलीस स्टेशनला कळायला लागलं आमच्या गावात दोन नवरा बायको मेलेत आणि मेले मेले.